तर जय शिवराय, जय भीम मित्रांनो, Mumbaikar Nitin ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही जयंतीला बुद्ध पौर्णिमेला गावी आलो आहे. आता आम्ही माणगावमध्ये आहे. माणगावरून ह्या भला मोठा बॅनर घेऊन मी आणि सनील गावाला आलो आहे. हे बघू शकता आमचे नीरज भाऊ, धडाडीचे कार्याध्यक्ष हे योगेश भाऊ आणि या साईडला आमचे सचिन, दोघंही सचिन भाऊ अध्यक्ष आमचे.
टॉर्च नाही, इथं हॉलिजन पाहिजे होता. हॉलिजन
त्याप्रमाणे कलर मारताना सुरुवात त्या साईडला सिद्धेश भाऊ आहेत, ह्या साईडला पवन भाऊ आहेत.
इथं हॉलिजन पाहिजे, हॉलिजन.
तर आम्ही सर्व मंडळी गावकरीला आलो आहेत आणि बॅनर बांधताना ही तयारी करत आहोत. तर निलेश भाऊ जाम मेहनत करताना बॅनरसाठी बघू शकता. हे कधीही नाही काम केलेलं आम्ही मुलं फर्स्ट टाईम कामं करतो आहेत गावी बॅनरसाठी खड्डे खोदताना. आणि आमचे सर्व भावकीचे सभासद, ज्येष्ठ मंडळी आणि बघू शकता तुम्ही हा बॅनर आहे आमचा. आयोजक समस्त शिरसाडकर भावकी, नालंदा बुद्ध विहार कमिटी आमची, हे सर्व सभासद आमच्या गावकरी मंडळी पाहू शकता तुम्ही. शुभ सकाळ मित्रांनो. तो आम्ही पहाटेचे सहा वाजता बॅनर बांधायला आमच्या गावच्या एंट्रीवर गेलेलो आहे. सर्वजण मंडळी, भावंड आम्ही सर्व बॅनरची तयारी करताना भला मोठा बॅनर होता. बॅनर लावता लावता आमच्या नाकी नऊ आले, तरी पण आम्ही जिद्द हारली नाही आणि बॅनर लावले. हे आमचे तात्या शशिकांत तात्या आम्हाला सांगत होते खूप छान काम केलं, खूप आम्हाला मोटिवेशन देताना. आणि आम्ही थकलेलो दमलेलो भावंडानंतर आम्ही शशिकांत तात्यांच्या घरी एक मीटिंग लावली, आडाखडा की आजपर्यंत कुठपर्यंत काम आले आणि कुठपर्यंत काम नाही झाले, हे सर्व मीटिंगमध्ये चर्चा झाली. त्याप्रमाणे पुढचा आडाखडा केला आणि त्याप्रमाणे आम्ही पुढची तयारी स्टार्ट केली. बघू शकता बुद्धविहारामध्ये झेंडे लावताना, बाहेर पण झेंडे बांधताना आमचे भावंड सर्व पाहू शकता तुम्ही. आणि झेंडे लावता लावता आम्हाला कोकणातली रानमावा म्हणजे करवंद भेटले खायला, तर आम्ही करवंद खाताना भावंड आणि बॅनरसाठी थोडे झाडे लाकडे तोडलेत झेंडे लावण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. आणि थोडे करवंद खाल्ले आम्ही लोकांनी. डोंगरची काली मैना त्यांना बोलले जातात टोपण नावामध्ये, पाहू शकता तुम्ही. शशिकांत तात्यांनी आपल्या भावकीसाठी काही पंधरा खुर्च्या दिल्या आणि सुशीला विठ्ठल शिर्के यांनी संयुक्त जयंतीसाठी पाच हजाराची देणगी दिली. त्याप्रमाणे आम्ही भावंड सकाळी सहा वाजता उठलो आणि साफसफाई, आजूबाजूचा केरू कचरा आम्ही साफ करायला लागलो. पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमार्फत. आणि हो, ज्यांनी पण अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. पंखा आलं झोपणार परत.
अध्यक्ष या ठिकाणी सकाळ सकाळ काम करत असताना बाकीचे कार्यकर्ते जाऊन झोपलेले आहेत. या ठिकाणी सचिन कांबळे, नितीन शिर्के, सचिन शिर्के, निलेश शिर्के सकाळी सहा वाजल्यापासून काम करत आहेत. हे आमचा सचिन भाऊ.
तर पाहू शकता आमची लहान बहीण गुड्डी ताई ही बघू शकता मस्त अशी छान सुरेख रांगोळी काढत आहे रोडवरती, पाहू शकता तुम्ही सर्वजण. आणि त्यांच्याबरोबर त्यांना सहाय्य करायला त्यांचे छोटे मंडळी आणि ह्या साईडला आमची वैशाल ताई, मोठी ताई, ती पण रांगोळी काढण्यामध्ये हातभार लावतात. ह्या साईडला आमची वहिनी, आमच्या सनील भाऊची वाईफ पाहू शकता रांगोळी काढताना. इकडे पण रांगोळी काढत आहे सर्वजण, पाहू शकता छान अशी मस्त रांगोळी काढली. आणि साईडला आमचे तुळशीराम तात्या बेस्ट, सर्वात भारी जेवण बनवताना, बेस्ट कुक जेवण. ह्या साईडला आमचे रामदास दादा पाणी मारून साफ करताना आजूबाजूची, कारण की आमच्या गुड्डीताईला रांगोळी छान काढायची होती. पाहू शकता आमची गुड्डीताई किती छान आणि किती सुरेख रांगोळी काढत आहेत तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
घालून सुट बूट टाय, अग बाय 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 बाय.
इकडे आमचे शशिकांत तात्या, बबन तात्या आणि रामदास दादा जेवणला हातभार लावताना कांदे टमॅटो कापताना पाहू शकता तुम्ही एका साईडला. आणि ह्या साईडला आमच्या एक बहीण एक वहिनी खीरसाठी तयारी करताना. आणि हे आमचा इथे कार्यक्रम होणारा भव्य जयंती महोत्सव. या साईडला तुळशीराम तात्या आणि डॅनी तात्या जेवणाची चुलीची आराखडा करताना जेवणासाठी ते जेवण बनवायचे आहेत. हे तुळशीराम तात्या आणि पाठच्या साईडला आमचे डॅनी तात्या आहेत, म्हणजे निलेशचे पप्पा, आमचे मोठे तात्या. पाहू शकता पाणी वगैरे भरताना जरा जेवणाचा आराखडा करताना आणि त्याप्रमाणे जेवणाची सुरुवात कांदे कापून टाकले आहेत, आता कढीपत्ता टाकत आहेत. साहित्य सर्व पाहू शकता तुम्ही जेवण. आणि खरंच तात्या खरंच खूप सुरेख जेवण बनवतात. ह्याच्या आधी पण आम्ही त्यांचं जेवण हाताचं खाल्लं आहे, माहिती आहे आम्हाला किती जेवण चांगलं चविष्ट बनतात. आणि त्यांनी दीडशे माणसाचं जेवण बनवायची जिम्मेदारी त्यांच्या अंगावर घेतली आणि मला आम्हाला माहिती आहे खरंच ते खूप चांगलं जेवण बनवतील. ह्या साईडला आमची एक बहीण, दोन वहिनी आणि आमची छोटी पुतणी बघू शकता खिरीची तयारी करताना. आणि या साईडला आमचे तात्या, डॅनी तात्या, शशिकांत तात्या आणि पाटे आमचे भिक्या तात्या बसलेले आहेत जेवणाचा आराखडा करताना, सर्व साहित्य बघताना वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि हो, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, लवकरच नवीन ब्लॉग येत आहे मित्रांनो.